ब्रह्मदेव, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, माणसाने जीवनात कधी चार व्यक्तीकडे कधी त्या ठिकाणी काम भावनेनं पाहू नये. या चार व्यक्ती जीवनात अत्यंत महत्वाच्या आहेत ब्रह्मदेव. या चार व्यक्तीकडे कोणत्याही व्यक्तीनं कधी काम भावनेनं पाहू नये. कधी त्यांच्याविषयी आपल्या मनात येत किंचित सुद्धा पाप वासना येता कामा नाही, विचित्र विचार येता कामा नाही. हे ब्रह्मदेव, आणि जो कोणी या चार व्यक्तीकडे थोडंही वाईट दृष्टीने पाहिलं ना, हे जगातलं महान पाप असेल, महान पाप असेल. त्या व्यक्तीला घोर नरक प्राप्त होईल, घोर नरक प्राप्त होईल. त्या चार व्यक्ती कोण आहे मी तुम्हाला सांगतो मायबाप. त्या चार व्यक्तीविषयी मनात सुद्धा थोडंही पाप येता कामा नाही. हे मी सांगत नाही, हे माझं शिवमहापुराण सांगताय. नुसतं शिवमहापुराणाचा पुरावा नाही आहे, श्रीमद भागवत कथेचाही मी तुम्हाला पुरावा देईल, श्री गोस्वामी तुळशीदासांचाही तुम्हाला पुरावा देईल. या चार व्यक्ती जीवनात अत्यंत महत्वाच्या की त्यांच्याविषयी आपल्या मनात थोडंही पाप कामभाव हे विचित्र विचार येता कामा नाही मायबाप. कोणते चार व्यक्ती आहे ऐका. यथा माता च भगिनी भातृपत्नी तथा सुता एता कुदृष्ट्या दृष्टव्या न कदापि विपश्चिता. ऐका मायबाप, चार व्यक्ती सांगतोय तुम्हाला. कोणत्या? आपली आई एक, बहीण दोन, वहिनी तीन आणि आपली मुलगी चार. काय लक्षात बसलेत ना? एक आई, दोन क्रमांक मुलगी, तीन क्रमांक हा आणि चार क्रमांक वहिनी. हा माई बाप, आई, बहीण, वहिनी आणि मुलगी. अरे जे जे प्रेम आपल्या आईविषयी आपल्या मनामध्ये असताना तेच प्रेम आपल्या बहिणीविषयी आपल्या मनामध्ये असावं. जे जे प्रेम आपल्या आईविषयी आपल्या मनामध्ये असतं, जे वात्सल्य असतं मायबाप, तेच प्रेम आपल्या वहिनीविषयी असावं. जे प्रेम आपल्या आईविषयी, हा जो संबंध आपल्या आईविषयी आपला असतो ना, तोच संबंध आपल्या मुलीविषयी असावा. हा जगामध्ये आई, बहीण, वहिनी आणि मुलगी या चार व्यक्ती एवढ्या पवित्र आहेत, एवढ्या महत्वाच्या आहेत. जो कोणी या चार व्यक्तीकडे त्या ठिकाणी काम भावनेको दृष्टीनं पाहिलं मायबाप, बास त्याचा विनाश सांगितलाय, विनाश.
त्या पापाला क्षमा नाही, क्षमा नाही. जीवनामध्ये असे काही पाप आहेत मायबाप, प्रत्येक पापावर पर्याय असेल मायबाप, पण काही पाप असे आहेत ना त्याला क्षमाच नाही मायबाप. हा, हे शास्त्र सांगतं, हे ब्रह्मदेव या चार व्यक्तीकडे कधी त्या ठिकाणी कुदृष्टीने पाहू नये. आई, बहीण, वहिनी, मुलगी. हा, ब्रह्मदेव शिवमहापुराण फक्त सांगतंय यांच्याकडे कुदृष्टीने पाहू नये, पण गोस्वामीला जर विचार ना तर गोस्वामी तुलसीदासजी महाराज तर पुढचं फार बोलतात. काय? अनुज बंधू भगिनी सुतनारी, श्रीराम जय
राम जय जय राम.
सुनो सठ कन्या समय चारी,
श्री राम जय राम जय जय राम.
ये नहीं को दृष्टि बिलोकहि जोई,
श्री राम जय राम
जय जय राम. ताही बदे कछु पाप न होई.
श्री राम जय राम
जय जय राम. शिवमहापुराण सांगतं की या चार व्यक्तीकडे जर पाहिलं तर फार मोठा गुण आहे, पण गोस्वामी तुलसीदास जर फार पुढचं बोलतात, फार पुढचं बोलतात. काय म्हणतात माहिती काय? हा, इनही कुदृष्टी बिलोकही जोई ताही बधे कछु पाप ना होई. अरे जो कोणी आपली आई, बहीण, मुलगी, वहिनी, हा जर या चार जणाकडे जर कुदृष्टीनं पाहिलं ना, या चार जणांविषयी त्यांच्या मनामध्ये कामवासना निर्माण होईल, विचित्र विचार निर्माण होतील, तर हे गोस्वामी तुलसीदास महाराजांचं श्री गोड असं असणार महाअलौकिक रामचरित्र मानस असं सांगतोय मायबाप की त्या व्यक्तीचा, त्या नराधमाचा वधही केला तरी पाप लागत नाही मायबाप. काय? जो आई, बहीण, मुलगी आणि वहिनी या चार जणांकडे कुदृष्टीने पाहिले, यांच्याविषयी मनात वाईट विचार येतील, तर त्या व्यक्तीचा, त्या नराधमाचा वधही केला तरी पाप लागत नाही, पाप लागत नाही. म्हणून तर त्या ठिकाणी श्रीमद भागवत कथा असं सांगते, की माणसाचे इंद्रिय एवढे बलवान आहे, एवढे बलवान आहे की माणसाच्या इंद्रियानं भल्या भल्यानं सोडलं नाही मायबाप, नाही सोडलं. किंबहुना विद्वंताला सुद्धा, साधू जनाला सुद्धा, योग्याला सुद्धा या इंद्रियानं सोडलं. एवढे बलवंत हे इंद्रिय आहे. म्हणून त्या ठिकाणी वेळेची मर्यादा पाहून माईबाप, माझा श्रीमद भागवत कथा असं सांगते, भगवान श्रीकृष्ण असं सांगतात की माता, पुत्री, बहीण आणि त्या ठिकाणी मुलगी यांच्यासोबत एका आसनावर कधीही बसू नाही. ऐकताय ना? वेळेची मर्यादा पाहून हे इंद्रिय बलवान आहे, हे इंद्रिय कोणाचं ऐकत नाहीये मायबाप. म्हणून वेळेची मर्यादा पाहून कधीही या चार जणांजवळ एका आसनावर बसू नये. हे शास्त्र, हे श्रीमद भागवत कथा, शिव महापुराण सांगताय. एकदा म्हणा ना, हर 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 हर.